नमस्कार, मी स्मिता, Tipstionary चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आम्ही आमच्या आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या विषयांवर तुम्हाला माहिती देत आलो आहोत. प्रत्येक व्यक्तीला आपल्या कुलदेवतेविषयी जाणून घ्यायचे असते, हो की नाही? त्यामुळे आम्ही आमच्या याआधीच्या व्हिडिओमध्ये कुलदेवतेविषयी माहिती दिली आहे, तुम्ही ते पाहू शकता. कुलदैवत जसे असते तसेच ग्रामदैवतही असते. ते काय आहे हे आपण पाहूयातच, पण त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. ग्रामदैवत म्हणजे काय? ग्रामदैवताची पूजा कशी करावी? ग्रामदेवतेचा टाक देव्हाऱ्यात पूजावा का? हे आपण पाहूयात. तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल, जर आपण कुलदैवताचे पूजन करतो आहे तर हे ग्रामदैवत म्हणजे काय? आपले जे पूर्वज होते ते एकत्र एका ठिकाणी राहत होते. तेव्हा फारशी वस्ती नसायची, गावे नसायची. अशा वेळेस जवळपास नदीकाठी राहायचे. त्याला कारणही असेच होते. नदीकाठी राहिल्याने शेती करून धान्य पिकवून आपल्या कुटुंबाचे पोट भरत असत. अशा वेळेस आपले आणि आपल्या कुटुंबाच्या संरक्षणासाठी म्हणून प्रत्येकाची विशिष्ट देवतेची मंदिरे बांधण्यात आली. लोक त्यांची विधिवत पूजा करू लागले. ते म्हणजे ग्रामदैवत. त्यामध्ये खंडोबा, ज्योतिबा, काळभैरव, सिद्धनाथ, म्हस्कोबा, भैरवनाथ ही जी आपली ठराविक देवता होती, त्याचबरोबर म्हसोबा, विरोबा, वेताळ, रवळनाथ कुलदैवत म्हणून जी देवता आहेत त्या प्रत्येक गावामध्ये अशी कुलदेवता असायची. त्यासोबतच कुलदेवीसुद्धा होत्या. त्यामध्ये जरीमळी, काळी, काळेश्वरी, येडेश्वरी, अंबाबाई, मरियाई, लक्ष्मी असे अनेक स्त्रीदेवतासुद्धा होत्या. त्याचबरोबर पुरुषदेवता देखील होते. ह्या सर्वांना ग्रामदैवत असे म्हणतात. म्हणजे गावावर संकट आले, म्हणजे पूर आला किंवा दुष्काळ पडला, भूकंप किंवा नैसर्गिक आपत्ती ह्यापासून आपले संरक्षण होण्यासाठी ग्रामदेवतेची पूजा आणि उपासना करीत. ग्रामदेवतेचा साठी नैवेद्य हा पुरणपोळीचा किंवा खिरीचा दाखवत असत. सणाच्या वेळेस भंडारा ठेवत असत. मंदिरात मूर्तीची स्थापना केली असेल तर मूर्ती ही पालखीतून, रथातून किंवा लोकांच्या डोक्यावरून पूर्ण गावातून फिरवली जात असे. यालाच यात्रा असे म्हणतात. ग्रामदेवतेची यात्रा म्हणजे गोड नैवेद्य असणारी शाकाहारी असते व ग्रामदेवतेची जत्रा म्हणजे कोंबडं बकरीची मांसाहारी जत्रा असते. जे बाहेरगावी राहतात ते या निमित्ताने गावी येतात. ग्रामदैवतेची पूजा करण्याअगोदर नदीमध्ये स्नान करून आपण ग्रामदैवतेची पूजा आराधना करायची असते. तिथे विस्तवातून चालायचे असते. अशा प्रकारचे काही होम हवन केले जातात. अशा ग्रामदेवतेच्या यात्रेला हे लोक येत असतात.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री माता जिजाऊ यांनी पुण्याचे कसबा पेठमध्ये गणपतीची स्थापना करून ते ग्रामदैवत म्हणून स्थापना केली आहे. त्यासोबतच मुंबईमध्ये मुंबादेवी, महालक्ष्मी, सिद्धिविनायक हे ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. मुंबादेवी ही कोळी लोकांची देवी आहे. ती पूर्वीची मुंबईची ग्रामदेवता आहे. पुण्याची ग्रामदेवता दगडूशेठ हलवाई गणपती आहे. सांगलीला सुद्धा गणपती बाप्पाचे मंदिर आहे, तेही ग्रामदेवता म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी ग्रामदैवत हे वेगवेगळे असते. म्हसवडचे जे सिद्धनाथ आहेत ते म्हसवडचे ग्रामदेवता सोनार येथील ग्रामदैवत काळभैरव अवतार आहेत. काही ठिकाणी शिवशंकरांची ग्रामदेवता आहेत. काही ठिकाणी खंडोबा, काळभैरव, महालक्ष्मी माता, तुळजाभवानी, माता काळूबाई असे अनेक देवता आहेत. अशा देवतांच्या मूर्ती किंवा टाक आपल्या देव्हाऱ्यात ठेवले पाहिजेत. आपण गावात राहत असाल तर त्याला पौर्णिमा, अमावस्या या दिवशी पूजा करावी व त्यांना पूजा आरती करून नैवेद्य दाखवावा. कुलधर्म कुळाचार सोबतच ग्रामदेवताची ही पूजा तितकीच महत्त्वाची मानली जाते. तसेच तुमचे मूळ गाव कोणते व तेथील कोणते दैवत आहेत तेच तुमचे ग्रामदैवत आहे का? ज्याप्रमाणे तुम्ही वर्षातून एकदा कुलदेवतेला जातात, तसेच यात्रा आणि जत्रा जेव्हा ग्रामदेवताची असल्यास आपल्या मूळ गावाला जाऊन ग्रामदेवताची पूजा, अभिषेक, नैवेद्य आपण सहकुटुंब सहपरिवार कुलदेवतांना प्रसन्न करून घ्यावे व अशा प्रकारे कुलदेवतेप्रमाणेच ग्रामदेवतालाही प्रसन्न करून घ्यावे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओबाबत काही प्रश्न असल्यास कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नमस्कार.